नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आपलं आणि आज आपण परत ब्लॉग बनवणार आहेत. सो गाईज, आज आम्ही जाणार आहेत जव्हार. शैलेश भाई, शैल्या कुठं रे? शैल्याची तयारी चालू आहे अजून, माझी तयारी झाली. गाईज, आज आपण गाडी ही नको, ही घेऊन जावाच आणि याच्यावर एक रील्स बनवायची आहे गाईज आज ह्या गाडीवर. ह्या गाडीवर रील्स बनवू एक, कोणती बुलेट गाडीवर फिरवीन तुला,
बुलेट गाडीवरी फिरवीन तुला सोन्याचं.
गाणं ऐकलं असेल ना तुम्ही, त्या गाण्यावर आज रील्स बनवायचे आहे म्हणून ती गाडी घेऊन चाललोय. सो गाईज, बघत राहा, कोणी लेफ्ट होऊ नका. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता, आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. ही आपली बुलेट गाडी आणि शैलेश भाई, ही पण शेंबडी येणार आहे, ही काय पिछा सोडत नाही आमचा. कधी पण कुठं जायला निघलो का आम्हाला नेलाच पाहिजे असं आहे. <laughs> चला गाईज, कंटिन्यू तुम्ही ब्लॉग बघत राहा. आपण आता चालूया, ठीक आहे ना? जर तुम्ही बाहेरून कधी येत असाल ना तर इथं जरा सावधान राहा आणि इथं हळू या, इथं ॲक्सिडेंट होण्याची जास्त शक्यता आहे. आणि मित्रांनो, इथं कधी कधी म्हणजे ॲक्सिडेंट पण खूप होतात, म्हणजे झालेले ॲक्सिडेंट खूप झालेले आहेत. म्हणून तुम्हाला मी सांगतो, जर तुम्ही कुठून बाहेरून येत असाल ना, नाशिकवरून समजा जव्हारला येत असाल ना, किंवा आपल्या पालघर डहाणूवरून कुठं तुम्ही नाशिकला जात असाल तर जव्हारच्या पुढं आपल्याला बोरीचा वाकर भेटेल. बघू शकता तिथं म्हणजे ॲक्सिडेंट होण्याची जास्त शक्यता आहे. असं तुम्ही जरा येताना सांभाळून या, गाडी हळू चालवा बस, दुसरा काय नाही. स्वतःची काळजी घेत राहा गाडी चालवताना. तर मित्र हो, आज अरुणा खर्च करणार आहे सगळा. अरुणा चालले पैसे काढायला आता. गाईज, माझ्याकडे पैसे होते पण संपवले, तर आता शेंबडे गप मीच टाकले अकाउंटला. <laughs> गाईज, म्हणजे माझ्याकडे पैसे राहत नाही ना, मग मी हिच्या अकाउंटला टाकून ठेवतो कधी कधी, मग अर्जंट लागतात ना, तेच आता पैसे आम्ही काढतो. आणि एक खरी गोष्ट तुम्हाला सांगतो, वेळेवर चहा प्यायला 10 रुपये खिशात नसतात, पण साले मित्र पण असे कट्टर भेटलेत ना का जेव्हा जरी कधी पैशाची मदत लागली ना, भले ऑनलाईन जरी नसले तरी पण दुसऱ्या दिवशी घरात पैसे घेऊन येतील घरासमोर. मित्रांनो, सलाम माझा तुम्हाला, असेच सपोर्ट करत राहा भावांनो. मित्रांनो, ही पैसे काढून आले, दाखव किती पैसे काढलेत. 1000, 2000, किती 3 का किती हजार आहेत काय माहित. चला आपण आता लव जव्हारला जाऊ आणि तिथे जाऊन रील्स बनवू मस्तपैकी. ही बघा मित्रांनो, आज जव्हारमधील गदरी, काय रे गदरी गदरी काय गर्दी. <laughs> आज गणपती बसणार आहेत ना, म्हणून एवढी गर्दी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे लोकेशन बघा, खूप छान लोकेशन आहे, म्हणून इथं लोक फिरायला येतात. आणि आपला जो मागचा सॉन्ग शूट झालेला तो दुपट्टा सॉन्ग इथं झालेला आणि बाकीचा जो सीन होता तो तिकडं आपण इथं घेतलेला लव जव्हारला. तर या, मला वाटतं तुम्ही पण या कधीतरी फिरायला, जशी आम्ही आले तसं. आपला कॅमेरा काही एवढा खास नाही आहे, साधा फोन आहे आपला. तर तुम्हाला जेवढा होईल तेवढा मी तिकडचा आपला भाग दाखवतो. इथून पण राजवाडा दिसतो, मी तुम्हाला राजवाडा दाखवतो. मित्रांनो, हा आहे राजवाडा जव्हारचा आणि हे आहे जव्हारचं लोकेशन, हनुमान पॉईंटचा हो का. मगाशी तुम्हाला मी मित्रांबद्दल दोन शब्द सांगत होतो तर ते राहूनच गेले. पण खरं सांगू का, जर मित्रांची साथ आणि घरच्यांचा हात असेल ना तर माणूस काय पण करू शकतो, कोणी पण काय पण करू शकतो. अरे खरी गोष्ट आहे, <laughs> तुम्हाला खरी वाटला का नाही? जर खरी वाटला असेल ना तर तुम्ही नक्की कमेंट करा. आणि हा मित्रांनो, तुम्हाला एवढा मला सांगायचा होता का तुम्ही मला सपोर्ट करता, मला माहीत आहे. म्हणजे बाकीचे आहेत ते करतात की नाही माहीत नाही, पण बाकीचे जे आहेत कमेंट करतात, बरं वाटतं जरा कमेंट वाचून. तर जास्त नाही पण एक स्टेटसला माझा स्टेट म्हणजे लिंक शेअर करू शकता ना तुम्ही, स्टेटस ठेवू शकता ना ब्लॉगचं, जास्त काय नको, तेवढा सपोर्ट करा बस. जर होईल तर बघा, करा प्लीज. फेमस करा तुमच्या भावाला. जे माझ्यापेक्षा लहान असतील त्यांचा मी मोठा भाऊ आणि जे माझ्यापेक्षा मोठे आहेत त्यांचा मी लहान भाऊ म्हणून शेअर करा लिंक आणि सपोर्ट करा. आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका. राईट साईडला तुम्हाला सबस्क्राईब नाव दिसेल ब्लॅक कलरमध्ये. ओके, ओ my God, काय लोकेशन झालेलं आहे कडक. इकडे पाऊसच नाही, तिकडे भरपूर पाऊस. आमची एक मैत्रीण आहे पियू, तर तिला आज काय रे सरप्राईज द्यायचा आहे ना? हां, सरप्राईज द्यायचा आहे. तर पाठवलाय पुढं, जातच नव्हती, जातच नव्हती, पिछाच नाही सोडत, कसा तरी पाठवलाय. आम्ही घेतलाय तिला एक ड्रेस. दाखव दाखव ड्रेस. ड्रेस घेतला एक आणि कोणाचा <laughs> ड्रेस घेतला एक आणि दुसरा हात मोडलाय, दाखवतो हा. ड्रेस घेतला आणि आता केक आणि ते घेऊन जाऊ. बघा हिचा हात मोडलाय. <laughs> चला केक तिकडे घ्यायचा ना, केक आणि थंडा तिकडे घेऊ मस्तपैकी. आम्ही सोबतच आहेत आणि आता आपण भेटू खडखडला. ओके भावा, ठीक आहे. भावांनो बहिणींनो, <laughs> केक होतं त्याच्यातून हा एक सिलेक्ट केलाय, यूचा नाव केकवर. आणि आता इथं जव्हारमध्ये हा दुकान आहे, इथं आम्ही घ्यायला आलोय. थम्सअप द्या ना एक मोठा आणि ग्लास पण द्या. काहीतरी खायला घ्यावं आता, नाश्ता बिष्टा, वडापाव घ्यायला लागलोय. काहीतरी आज बिर्याणी बिर्याणी खायली असते, पण आज गणपती बसणार आहे ना, आज शुद्ध शाकाहारी. मित्र हो, हे पारे खडखडचा कसा काय खतरनाक सीन आहे, दाखवतो तुम्हाला, थांबा.
गाईज देख लो, मस्त तिकडं वरती इकडं खळखळ डॅम आहे हा वाला. आणि इथं आपला हा ते कोणीतरी मासं पण गुतवायला बसलाय, दोघं जण आहेत. केक कापू आपण. मित्रा, ही पहा किती खुश आहे शेंबडी. म्हणजे तिचा बर्थडे होता 2 सप्टेंबरला, पण ती शाळेत होती ना, आता आम्हाला काय केक कापताच नाही आला. तर आपण आज कापूया. केकचा काय चेंदा मेंदा झालाय काय माहित.
काय आपली इज्जत आहे.
अरे ये तो परी निकली साला. Oh my God. हा चला गाईज, आज गणपती बसलाय हो.
म्हणजे आज तुझा बर्थडे हो. अरे आज तुझा बर्थडे, त्या दिवस तुझा बर्थडे हा आठवला.
Happy birthday to you. Birthday.
तू पण जरा मी घाल घे तू फोन.
पहिला तर दाजीला
नाही, तुझा नाही ना दिसत. मला नाही दिसत, मला नाही दिसत.
म्हणजे तिचे जा ना एवढा.
थांबा हो, थांबा, फोटो काढा हो, थांबा हो.
केक करायचा ना, केक करायचा.
थांबा, थांबा हो जरा. बाबू थांब जरा. प्रत्येकाला जाम मागवतो पण आता जाऊ दे. नाकात बोट घालून मी आता काय पहिला काय झाला, पहिला नाकात बोट घालून ते आखेकडून तुला ह्या बारीकसा गिफ्ट हो. ह्या घे. आखेकडून हो.
Thank you सगळ्यांना, thank you. अरे
आता एकदा डबल, एकदा डबल दे. असे असं एकदा डबल कर ना. दपून ठेव, दपून ठेव. चला मित्रांनो, आता थंडा पेव आणि मग आपली पार्टी संपली ना, आपला ब्लॉगही संपल.
और पाऊस जाम चाललाय.
आम्ही निशांच्या घरी आहेत आणि निशांचे मम्मीने आम्हाला भाकरी बनवायला घेतलं. थांबा मी दाखवतो. हा ती पियू पळला तिकडं.
इकडे ये आता.
खूप लाडाने भाकरी बनवायला घेतली आहे. बघा काही तांदळाची भाकर बनवायला घेतली आहे. आणि आपले आदिवासी लोकांना तर माहित आहे, पण जे बाहेर येऊन समजा बघत असतील त्यांना नाही माहित ना. तर बघा कशी केली दाते तुम्हाला मी दाखवतो. हा हे बघा मित्रांनो, पहिला तांबानात अशी होते भाकर.
आणि जी नागलीची भाकर असते ती मग आपण हातावर करतो, पण ही तांदळाची आहे ना, त्यामुळे मग आपण तांबानातच. मित्रांनो, निमी भाकर आपली तयार झालेली आहे आणि गावाकडे अशीच भाकरी होते, शहराकडे कशी होते माहीत नाही. चुलीवरची भाकर खाण्यात जरा वेगळीच मजा आहे.
शेकायले मग बेस ना.
कडक होते का मग?
मस्त शेकाते. चांगले चवदार.
बघा मित्रांनो, अशी भाकर ठेवली का मस्त शेकून एकदम कडक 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 भाकर होते, एकदम भारी चवदार. बघून घ्या, जर तुम्हाला कोणी ही आयडिया माहीत नसेल तर. तोपर्यंत दुसरी भाकरी लाटून ठेवलेली आणि ही भाकर आता झालेली आहे तयार. तर आता तुम्ही बघितलं, अशा प्रकारे ही भाकर बनते चुलीवर आमच्या गावाकडे. आणि आपली आई बघा भाकर बनवताना. आई, इकडं इकडं. <laughs> तर मित्रांनो, ह्या भाकरी आणि जर तुम्ही बघू शकता इकडं भाजी पण चालू आहे. लवकर पण भाजी लवकर होणार नाही ना, त्यामुळे मग भाजी गॅसवर चालू आहे. भाजी कशाची आहे? भाजी कोबीची बनवायला घेतले. मित्र हो, बघा आपला भाकरी, पाणी, त्याच्यानंतर ही कोबीची भाजी तयार आहे. इथले जाम भूक लागली, तर पहिलीच खादाड खायला बसलंय. तर मित्रांनो, चला आपण आता खाऊया आणि मग बोलूया. हा, तर मित्रांनो, आता आमचा नाश्ता बिष्टा झाला, सगळा झाला मस्तपैकी. आता आम्ही निघतो घरी. सो खूप छान बनवलेला भाकरी आणि कोबीची भाजी होती, खूप चविष्टदार भाकरी मस्त बनवलेली आणि भाजी पण मस्त बनवलेली. कधीतरी या निशांतच्या घरी तुम्ही पण खायला. निशांत, देशील ना?
हो ना.
नक्कीच ना?
मग.
या गाईज, खायला या. तांदळाची भाकरी आणि तुम्ही जी भाजी सांगाल ती भाजी भेटेल. या कधी आल्यावर जर टाइम तुम्हाला भेटेल तर. आणि हा आजचा ब्लॉग आपण इथंच संपूया. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे जोपर्यंत दुसरा व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच समजेल की माझा आता दुसरा व्हिडिओ आला आहे, म्हणजे मग तुम्ही बघाल असं. आणि सपोर्ट करत राहा गाईज. तर जोपर्यंत नवीन ब्लॉग येत नाही तोपर्यंत बाय.